मुंबईमध्ये 11वीच्या दुसऱ्या फेरी अखेर एकूण 56,000 प्रवेश निश्चित झालेत. यामध्ये सर्वाधिक प्रवेश वाणिज्य शाखेत तर सर्वात कमी प्रवेश कला शाखेत झालेत. निम्म्याहून अधिक विद्यार्थ्यांनी कॉमर्स साईड घेतली असून दुसरी पसंती सायन्सला तर केवळ 11% विद्यार्थ्यांनी आर्ट्स साईडला पसंती दिली आहे. 3 वर्षाच्या LLB अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी यंदा विक्रमी 51,334 विद्यार्थ्यांचे अर्ज आले. त्यामुळे प्रवेशासाठी चांगली चुरस पाहायला मिळणार आहे. LLBच्या जागांच्या तुलनेत अर्जाची संख्या अधिक असल्यानं प्रवेशाचा कट ऑफ यंदाही अधिक राहण्याची चिन्ह आहेत. राज्यातल्या 220 खाटांपेक्षा जास्त असलेल्या सरकारी रुग्णालयांना आता वैद्यकीय शिक्षण संस्था म्हणून मान्यता मिळाली आहे. त्यामुळे इथं काम करणाऱ्या डॉक्टरांना आता थेट वैद्यकीय कॉलेजमध्ये शिकवायची संधी मिळणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागात काम करणाऱ्या डॉक्टरांना शिक्षण क्षेत्रात संधी खुली झाली आहे. समग्र शिक्षा अंतर्गत राज्याच्या शालेय शिक्षण विभागाला केंद्राकडून 2489 कोटींचा निधी मंजूर झालाय. त्यात प्राथमिक शिक्षणासाठी 1966 कोटी रुपये तर माध्यमिकसाठी केवळ 439 कोटी 36 लाखांची तरतूद आहे. यात विज्ञान प्रयोगशाळेसाठीही विशेष तरतूद करण्यात आली आहे. लातूरच्या निलंग्यात कोळी महादेव समाजानं जातीच्या प्रमाणपत्रासाठी उपोषण सुरू केलंय. 85 वर्षाच्या ज्येष्ठांसह 7 जण 4 दिवसांपासून उपोषण करतायत. जातीच्या दाखल्याची प्रलंबित प्रकरणं तात्काळ निकाली काढावीत या मागणीसाठी त्यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांची सतत गळती होते, त्यामुळे मुंबईला सुरळीत पाणी पुरवठा होत नाहीये. या गळतीचं प्रमाण कमी करण्यासाठी मुंबई महापालिकेनं जलबोगद्याची कामं हाती घेतली आहेत. यामधील अमरमहल ते ट्रॉम्बे जलबोगद्याचं काम 95% पूर्ण झालंय. तसंच जलबोगद्याचं काम सप्टेंबरपर्यंत पूर्ण केलं जाणार आहे. चिपळूणमधील सायस्ट कंपनीला प्रदूषण नियंत्रण मंडळानं यावेळी सूचना दिल्या. कंपनीतील सांडपाण्याचे टँकर बाहेर जाऊच नयेत यासाठी कंपनीनं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करावा, त्यासाठी आठवडाभरात झिरो लिक्विड डिस्चार्जचा प्रस्ताव सादर करावा अशा स्पष्ट सूचना कदम यांनी दिलेल्या आहेत. भिवंडी महानगरपालिकेच्या प्रभाग समितीनं हांडी कंपाऊंडमधील इमारत क्रमांक 155 वर कारवाई केली आहे. ही इमारत अत्यंत धोकादायक असल्यानं रहिवाशांना इमारत रिकाम्या करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या. तरीही इमारत न सोडल्यानं महापालिकेनं ही कारवाई केली आहे. एअर इंडियानं त्यांच्या बोईंगच्या इंधन नियंत्रक स्विचची तपासणी पूर्ण केली आहे. त्यात कुठलीही आक्षेपार्ह बाब आढळून आली नाहीये. डीजीसीएनं बोईंग विमानाच्या FCSची तपासणी करण्याचे आदेश दिले, त्यानुसार कंपन्यांनी तपासणी पूर्ण केली आहे. नागपूरमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे सखल भागात पाणी साचलंय. तसंच हवामान विभागानं जिल्ह्याला येलो अलर्ट जारी केला. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला.
रत्नागिरी जिल्ह्यात आजही पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्याला आजही पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. शनिवारपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सततच्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीतही वाढ झाल्यानं प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील पारस येथील मननदीवरील बॅरेजचे 2 गेट उघडले. त्यातून 6100 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पातूर तालुक्यात जोरदार पाऊस झाल्यानं मननदी भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यवतमाळच्या पांढरकवडा शहरात शाळकरी आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींच्या छेडछाडीचे प्रकार वाढलेत. याविरोधात पालकांनी पोलीस ठाण्यावर धडक देत ठिय्या आंदोलन केले. पांढरकवडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे फोफावलेत, त्यातून असे प्रकार घडतायत. पोलिसांनी या समाजकंटकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पालकांनी केली आहे. सोलापुरात सावकाराच्या जाचाला कंटाळून तरुणानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. मेहबूब कुरेशी असं या सावकाराचं नाव आहे. तरुणानं चिठ्ठी लिहून आपलं जीवन संपवलं. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली आहे. धुळ्यात अवैध उत्खनन करणाऱ्या माफियांची गुंडगिरी सुरूच आहे. या गौण खनिज माफियांनी तलाठ्यांनाच भर रस्त्यात धक्काबुक्की केली आहे. याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या संदर्भात शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान महसूल कर्मचाऱ्यांनी याविरोधात नाराजी व्यक्त करत संरक्षण देण्याची मागणी केली. परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणी शवविच्छेदन अहवालातून खळबळजनक माहिती समोर आली आहे. महादेव मुंडे यांच्या शरीरावर तब्बल 16 गंभीर वार करण्यात आले होते. त्यांच्या मानेवर 4 गंभीर वार केले होते. हातावर जखमा असल्यानं त्यांनी शेवटपर्यंत जीवाच्या आकंतानं प्रतिकार केल्याचं स्पष्ट होत आहे. अमरावती शहरात सफेद चावल नावानं MD ड्रग्जची विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार सुरू आहे. ड्रग्ज प्रकरणी 2 डिलिव्हरी बॉयला अटक केली आहे. त्यांच्याकडून 38 लाखांचे MD drugs जप्त केले. दोन्ही आरोपींना 23 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बीड अत्याचार प्रकरणातील आरोपींना जामीन मंजूर झाला. बीडमध्ये शिक्षकांनी अल्पवयीन मुलींवर अत्याचार केला होता. या प्रकरणी दोघांना जामीन मंजूर झाला. आरोपी विजय पवार, प्रशांत खाटोकरला जामीन मिळालेला आहे. नांदेडमध्ये हातगाडी लावण्यावरून दोघांनी एका इसमाची हत्या केली आहे. दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी मोहम्मद अमीर आणि मोईन खान यांची ज्या भागात दहशत आहे त्या परिसरात पोलिसांनी धिंड काढली आहे. मराठी हिंदी भाषा वादात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी उडी घेतली आहे. मराठी बोलता येत नाही म्हणून मला कुणी मारहाण केली तर लगेचच घडाघडा मराठी बोलता येईल का, असा सवाल राज्यपालांनी विचारलाय. भाषेच्या नावावर दहशत पसरवली तर गुंतवणूकदार येतील का, असा प्रश्नही त्यांनी केलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत 68 सावकारांवर छापे मारण्यात आले. जिल्ह्यातील अनेक खासगी सावकारांकडून शेतकरी, कष्टकरी यांची पिळवणूक होत असल्याची तक्रार करण्यात आली. या प्रकरणी एकूण 20 सावकारांवर गुन्हे दाखल करण्यात आले, तर 4 शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळवून देण्यात आल्या.
सांगलीच्या मिरजमध्ये कर्णबधिरांसाठी महाराष्ट्रातील पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते कार्यशाळेचं उद्घाटन पार पडलं. या रोबोटिक आणि AI प्रशिक्षणामुळे कर्णबधीर मुलांना मुख्य प्रवाहात येण्यास मदत मिळणार आहे. नवी मुंबईतील जुईनगर इथं गटारीनिमित्त नागरिकांना 2500 किलो मोफत चिकन वाटप करण्यात आले. उद्यापासून श्रावण सुरू होणार आहे, त्यामुळे माजी नगरसेवक विशाल ससाणे यांच्यातर्फे चिकनचं वाटप करण्यात आले. दरम्यान चिकन घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. संत नामदेव महाराजांच्या 675व्या संजीवन सोहळ्यानिमित्त मुख्यमंत्री फडणवीस यांनी संत नामदेव पायरी इथं समाधीची आरती केली आहे. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी संत नामदेव महाराजांचे वंशज उपस्थित होते. बिहारमधील मतदार यादी सुधारणेवरून संसद भवन परिसरात विरोधकांनी निषेध व्यक्त केलाय. पावसाळी अधिवेशनाच्या तिसऱ्याच दिवशी काळ्या पट्ट्या बांधून निषेध करण्यात आलाय. यावेळी विरोधी पक्षानं जोरदार सरकारविरोधात घोषणा दिल्या. दिल्ली एनसीआरमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसामुळे अनेक रस्ते आणि सखल भागांमध्ये पाणी भरले, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. तसंच भारतीय हवामान विभागानं अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे.